खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
श्री क्षेत्र खिळेगाव येथे भाविक भक्तांची तुफान गर्दी. अथणी तालुक्यातील श्री क्षेत्र खिळेगाव येथील श्री बसवेश्वर देवालयात भाविकांनी श्रावणी तिसऱ्या सोमवारचा औचित्य साधत भाविकांनी तुफान गर्दी करत दर्शन घेतलं. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असणाऱ्या श्री बसवेश्वर देवस्थानची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये भरत असते. आज श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारचा औचित्य साधत दर्शनासाठी विजापूर, बागलकोट, बेळगाव, दावणगिरी जिल्ह्यातून तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून भाविक भक्त दर्शनासाठी रविवारी रात्रीच दाखल झाले होते. त्यामुळे सोमवारी दिवसभर मंदिरामध्ये भक्तांचा महापूर लोटल्याचे पाहायला मिळालं. काही भक्तांनी दंडवत घालत आपली मनोकामना पूर्ण केली, तर काहींनी पायी चालत येत दर्शन घेतलं. यावेळी हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. यात्रेनिमित्त अथणी, विजापूर, कवठेमहांकाळ येथून जादा बसेसची सोय करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.